आज एकोणतीस फेब्रुवारी दर चार वर्षांनी येणारा दिवस आणि काही गोष्टी अविस्मरणीय या दिवशी करण्याची पद्धत आहे. त्यामुळे माई असोसिएशन ऑफ इंडिया हे वेब आपण पोर्टल आणि त्याचबरोबर वार् वार्तापत्र सुरुवात केलेलं आहे आणि त्याचे जे सगळे सहकारी आहेत त्यांचा हेतू माध्यमांचं संक्रमण किंवा मीडिया ट्रान्सफॉर्मेशन हे आहे. त्या दृष्टिकोनातून मी त्यांचं स्वागत करते. विधिमंडळं संपूर्ण भारतामधली वेगवेगळ्या भाषेत चालतात, अशा वेळेला त्यांचं काम जोडून घेण्यासाठी सुद्धा या वेब पोर्टलचा उपयोग होईल असं मला वाटतं. आणि वेगवेगळ्या जगातल्या देशातल्या माध्यमांनी स्वतःचा अग्रक्रम म्हणून काय घ्यावं, त्याच्यामध्ये शाश्वत विकासाची उद्दिष्ट जी आहेत त्याच्यामध्ये शिक्षण, आरोग्य, स्त्री पुरुष समानता, शहरांचा विकास, पाण्याखालचं जीवन, आरोग्यपूर्ण जीवन, परदेशी समन्वय, देशामधलं वातावरण सौहार्दपूर्ण असणं, भुकेचं संपूर्ण दारिद्र्याचं निर्मूलन, भुकेच्या संदर्भात व्यवस्थित लोकांना जेवायला अन्न मिळणं, अन्न वस्त्र निवारा अशी आणि हवामान बदल, ग्लोबल वॉर्मिंग अशी विविध जी उद्दिष्ट आहेत त्या एकेका उद्दिष्टावर आपण जर का दर पंधरा दिवसांनी काम करायचं म्हटलं तरी आठ ते नऊ महिन्याचा महिन्याचा हा कार्यक्रम आहे. त्याच्यासाठी आंतरराष्ट्रीय करार उपलब्ध आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी ट्वेंटीमध्ये जी भूमिका घेतली त्याच्यामध्ये एस डी जीच्या वरती वारंवार भारत सक्रिय राहिलेला आहे. आणि दुसरीकडे आपण बघतोय की अवकाळी पाऊस किंवा भूकंप याच्यामुळे सामान्य जीवन त्रस्त झालेलं आहे. अशा वेळेला लोकांना मदत करणं, रेस्क्यू करणं, रिलीफ देणं, रिहॅबिलिटेशन, त्यांचं पुनर्वसन आणि विकास या चारही मुद्द्यांवरती जनतेच्या बरोबर राहून काम करणं म्हटलं तर आपल्याला एक आयुष्य पुरणार नाही एवढं काम हे आहे. आणि माध्यमांमधून ते अधिक गतिमान, अधिक प्रभावी होण्यासाठी आपले मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि भारताचे आपले जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी साहेब या सगळ्यांचं सहकार्य आपल्याला मिळावं या दृष्टीने माझा प्रयत्न राहील. विधान परिषदेचे उपसभापती या नात्याने माध्यमांमधून माहिती लोकांना पोचवणं आणि विधिमंडळात काय चाललं आहे हे प्रत्येकाला आपलंसं वाटणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्याच्यामध्ये आपलं सहकार्य मिळेल आणि आपल्याला मी मनापासून शुभेच्छा देते. जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.